इथं बघा, या दोघी भाजी साफ करताय आणि हावरा बघा.
घेवड्या मागतोय खायला.
काय ग ही भाजी?
घेवडा घेवडा पापडी घेवडा.
घेवडा. तो खायला मागतोय. आधी गवार फेवरेट होती, आता ही खातोय.
हम्म. अगं पालक पण खाल्ली त्यांनी, आता हिरवं हिरवं काय दिसलं ना की खातो लगेच. तर
तो बघा कसा खातोय,
एका घासात कुरुम कुरुम
कुरुम कुरुम खातोय एकदम.
कुर्रम कुरुम आणि हिरवं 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 काय दिसलं ना भाजी की लगेच पाहिजे म्हणजे पाहिजेच त्याला, हलणारच नाही आता, संपत नाही तोपर्यंत.
काय याला एवढी भाजीची आवड आहे, मला काय समजत नाही.
हे बघा घे गाजर कसा कुरुम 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 तसा खातय, करम कडम कुडुम.
कडम कुडूम कडम कुडूम.
आणि आणि जा म्हणलं तर जात नाही बघ ना.
बस झालं, नको देवायला, नको देऊ.
जा तिकडं निघ, चल तिकडं निघ, जा, जाणारच नाही तर.
तो तिथंच उभा आहे बघा टायगर. हावरा झालेला आहे.
काय ग याला याच्यामध्ये टेस्ट लागत असल.
काय माहिती.
तर आवाज येतो त्याला, मज्जा येत येत असेल.
एवढा आवडीने खातोय.
<laughs>
आधीच खा कच्च्या, आम्ही काय खातच नाही हा, तूच खा सगळ्या कच्च्या भाज्या.
बकरी होती वाटतं मागच्या जन्मी.
बकरी होता का बैल होता काय माहिती. हा आहे ना, हिला चकमा देऊन जाईल घेऊन सगळं. तर बघ म्हणजे
<laughs>
घेतली ना
हातात खेचून खाल्ली.
भातात पाणी बघायला आली, कोल्याने सगळी खाल्ली. आता हे राणे फेकताना सगळं उचललं नाही तर सगळं एक कचरा पण खातो नाही ना.
हा.
साक्षी मागं असंच केलेलं, आम्ही असंच हे केलं आणि गेलो, येऊन बघतो सगळा कचराच गायब टायगरच्या पोटात.
हा
धार का
नको ग, बाद झालं, कच्ची भाजी नको देऊ.
चांगली असते का वाईट असते काय माहिती आता, मला सांगतील माझे फॅमिली सगळी कमेंट करून. कारण मी जे जे त्याला खायला देते तर ते लोक लगेच सांगतात मला, ताई देऊ नका.
नको देऊस पण.
तर जसं मागं बघ द्राक्ष दिलेले तर बरेच जण बोलले त्याला देऊ नका है ना, ते त्याच्यासाठी चांगलं नाही आहे, त्याच्या हेल्थसाठी चांगलं
हम्म. देऊ नका म्हणून हो.
तो बघा तरी बघतोय, तो बघा, तो बघा.
नाही, मग तेव्हापासून मी नाही देत. पण या पालेभाज्या चांगल्या आहेत ग, निवडून देते. आणि हे बघ
नको देऊ ना, बस ना.
बस झालं, चल मला भाजी बनवायची आता.
हा बस झाली, लय खाल्ली त्याने.
अरे मागाशी त्यांनी आईने माझी भाज्या पाठवल्या सगळ्या ना, तर मी सगळ्या खोलल्या त्या.
हा
हा तिथं जेवून उभं राहिला सगळ्या बघत. मी तुला मागाशी बोलली व्हिडिओ काढ व्हिडिओ काढ साक्षी, तर काय तू काढलासच नाही.
मी कामात होती ना.
हे बघ सगळ्या भाज्या भरून ठेवल्यात.
हे बघ सगळ्या भाज्या आईने आणल्यात. हे बघ मला अजून ते साफ करायच्यात, साफ नाही केल्यात, पिशवीत तशाच भरून ठेवल्यात सुकून.
हा खाईल म्हणून काय?
हा आणि हे बघ इकडे इकडे बघा ये टायगर, या ये हे बघ, हे बघ भाज्या. हम्म. हे बघ
वास घेत.
आता याच्यातून पालक जरी दिली ना तरी खाईल तो. हे बघ पालक बघा, मग अशी पालक खाल्ले बघ. धर हा जा जा तिकडे जा, हे घे आणि तिकडे जा, जा निघ जा तिकडं. मग अशी पालक घेऊन गेला. ते बघ ते बघ खातोय पालक. ते बघ हा बघ हा बकरी बघ, बघा बकरी.
बकरी
उठ उठ बाजूला हो. निघ जा तिकडं
गेला आता बेडवर जाऊन खाईल.
जा बघ खातोय का नाही.
कुठे गेला? खातोय का? नाही, हा खातोय.
खातोय ना आता संपल्यावर पण येईल परत.
हा
आणि आता कसं येतोय बघ.
बसलाय खात.
खातोय का आता?
झाली तुमची भाजी?
भरून भरून काढा.
बरं, नाही तर येईल तो बकासूर.
येईलच तो आता बघायला. बघ इथं ये आणि पिशवी फक्त इथंच ठेवा, मजा बघ त्याची. ही पिशवी इथंच ठेव, तो येऊन इथं त्या पिशवी जवळ उभा राहील, त्याची मजा बघा आता फक्त थोडा वेळ. ही बघ ही आता काय खाऊ का नको बा आम्ही भाजी काय याची.
जय स्वराज्य, जय हिंद.
हा जेवण बनवायचंय.
काय?
मी बोलली ना पिशवी ठेवली तिथं तो येणार.
ए हात काढ.
हाताला वास येतोय ना.
गेला. त्याला माहिती,
हिरवळ हिरवळ भाज्या आवडतात टायगरला.
त्याला माहिती आहे आता साफ झाली आहे, आता काय भेटणार नाही.
टायगर हा कचरा आहे फेकून द्यायचा आहे, काढशील नाही तर कचऱ्याच्या डब्यातून. एक शेवग्याची शेंगा पण मागाशी घेतली ना
कुठला प्रॉब्लेम असेल पेशंटला तर त्यांना.
हे बघ. अरे सोड, अरे काय एवढं झालंस काय तू? सगळंच खातो. शेवग्याची शेंग खातं का कोण?
हो हो.
हे बघ
नको देऊ.
नाही इथे ठेवते, उचल ये ये जम ये ये कम.
हं.
नो शेवग्याची शेंग नसतं खात कोण. चल एवढं पण हे नाही व्हायचं हावऱ्या. ए नो चल चल निघ तिकडं निघ, घेऊ उलट मी निघ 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 लवकर.
आतमध्ये जा. देऊ फटका देऊ. चल जा तिकडं. लाडाने येडा बनतोय. तर बसून राहू नको वाट बघत मला कधी देते. जेवण बनवू दे मला ना. जा तिकडे, चल निघ. आवड्या कांदा आणायला जाते, जा घेऊ नको काय तिथून नाही मार खाशील.
हम्म, हम्म, हम्म. हम्म.
कांदा खा ना, कांदा खा धर. हे नाही खाता येत का? हे का नाकाला झोमतो झोमतो का? कोणी त्याला काय द्यायचं नाही अजिबात. चल जा तिकडं.